आमदार बच्चू कडू यांच्या विरोधात सतत भूमिका मांडणारे भाजपा नेते गोपाल तिरमारे यांच्यावर मध्यरात्री त्यांच्या निवासस्थानी युवकाने जाऊन गाडी घोडण्याच्या चाकूने मारण्याचा प्रयत्न केला व अंजनगाव येथील प्रहार कार्यकर्त्याने फोनद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची तक्रार गोपाल तिरमारे यांनी दिली असता दोघांवर चांदूर बाजार पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावर त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना म्हटले की गेल्या बुधवारी कामगार मंडळाकडून आयोजित कार्यक्रमात प्रहार कार्यकर्त्यांचा मनमानी कारभार सुरू होता. याबाबत आम्ही भाजपा कार्यकर्त्यांनी त्यांना जाब विचारला असता हातापाई झाली. त्यानंतर प्रकरण शांत झाले असता आमदार बच्चू कडूंना हे सहन झाले नाही. त्यामुळे आमदार बच्चू कडू यांच्या सांगण्यावरून त्यांच्या कार्यकर्त्यांनी माझा जीव घेण्याचा प्रयत्न केला व फोनद्वारे मारण्याची धमकी दिली, असे वक्तव्य गोपाल तिरमारे यांनी केले. बच्चू कडू यांनी माझ्यावर कितीही हल्ले करण्याचा प्रयत्न केला तरी माझी लढाई थांबणार नाही, असे मत यावेळी तिरमारेंनी प्रसारमाध्यमासमोर मांडले.
सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी चांदूर बाजार येथील भक्तिधाम परिसरात बांधकाम कामगारांना साहित्य वाटपाचा त्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. परंतु बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी मनमानी कारभार सुरू केलेला होता. लाभार्थ्यांचा फोन आल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना जाब विचारण्याकरता गेलो असता प्रहारच्या काही कार्यकर्त्यांनी आमच्याशी वाद घालण्याचा प्रयत्न केला, गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला आणि आमच्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु आता गेल्या दोन दिवसापासून प्रहारचे कार्यकर्ते हे आम्हाला अनेक प्रकारे धमक्या देऊन जीव जीवे मारण्याच्या धमक्या ते देत आहे. माझा अशातच काल एका अंजनगाव सुर्जीच्या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी फोनद्वारे मला जीवे मारण्याची धमकी दिली, त्याची मी पोलिसात तक्रार केलेली आहे. आणि मध्यरात्री प्रहारच्या एका युवा कार्यकर्त्याने चाकूसारख्या धारदार शस्त्राने माझ्या चारचाकीचे काचं फोडण्याचा आणि माझ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न केला, त्याची सुद्धा तक्रार मी पोलिसांमध्ये दिलेली आहे. यावरून असे लक्षात येते की आमदार बच्चू कडू हे त्यांच्या कार्यकर्त्यांना कार्यकर्त्याच्या आडून माझा जीव घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. आमदार बच्चू कडूंनी अशा प्रकारचे कितीही घाळ जीवघेणे हल्ले केले किंवा त्याचा प्रयत्न केला तर मी माझी लढाई या ठिकाणी थांबवणार नाही. आणि सतत जो आमदार बच्चू कडू यांचा खरा चेहरा आहे, गोरगरिबांच्या विरोधातला जो त्यांचा चेहरा आहे, तो सतत आणण्याचा जो माझा प्रयत्न आहे, जी लढाई आहे, ती लढाई त्यांच्या या भ्याड हल्ल्यामुळे कुठेही बंद पडणार नाही. आणि या माध्यमातून सतत त्यांच्या विरुद्ध लढाई करून त्यांचा जो खरा चेहरा आहे तो जनतेसमोर आणून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांची खरी जागा त्यांना दाखवल्याशिवाय राहणार नाही.